लेखांक अठरावा, गुरखा संसार आणि श्रद्धानंद, एकोणीसशे अठ्ठावीस. मराठी श्रद्धानंदात नेपाळच्या जागृतीविषयी आणि भारतीय राजकारणात नेपाळचे केवढे परिणामकारक साधन आज आपल्या हिंदू जातीचे हाती आहे याची जाणीव हिंदुमात्रास करण्यासाठी जे लेख येतात त्याविषयी पुष्कळ सद्ग्रस्तांकडून विचारण्यात येते की हे विचार नेपाळी जनतेस कसे पोहोचणार? या प्रामाणिक शंकेचे समाधान करण्यासाठी आम्ही प्रथम हे उत्तर देतो की नेपाळचा आपल्या एकमात्र स्वतंत्र हिंदू राज्याचा अत्यंत महत्त्वाचा उपयोग हिंदू जातीच्या भाग्योदयाचे कार्य करणे न करणे हे एकट्या नेपाळचे हाती नाही. त्या विषयाची जाणीव नेपाळेतर हिंदूस महाराष्ट्रासही होणे तितके अवश्य आहे की जितके ती जाणीव स्वतः नेपाळच्या आपल्या स्वबंधूस होणे अवश्य आहे. यासाठी मराठी श्रद्धानंदाने महाराष्ट्रात तरी त्या प्रश्नाकडे सर्वत्रांचे लक्ष आकर्षून घेण्याची कामगिरी जरी केली तरी ते उपयुक्तच आहे. परंतु त्या शंकेस दुसरे उत्तर असे आहे की नेपाळच्या प्रसिद्ध पुढाऱ्यांशी काही अंशी तरी विचारविनिमय या लेखांच्या द्वारे अधिक चालू झाला आहे. प्रथम मराठी श्रद्धानंदाच्या मराठी लेखांचे हिंदी पत्रे भाषांतर करीत. ते कधीकधी गुरखा जनतेतही वाचले जाई, पण आता हिंदी श्रद्धानंद निघाल्याने ते विचार तत्काल गुरख्यातील नेपाळबाहेरच्या प्रांतात वसलेल्या लोकात वाचले जातात. पण हिंदी न जाणणाऱ्या अशा आपल्या नेपाळीय हिंदी बंधूंसाठी ते वाचावयास मिळावे म्हणून गुरखाली भाषेतच ह्या दोन तीन वर्षात निघालेले वृत्तपत्र जे गुरखा संसार तेही पण केव्हा केव्हा श्रद्धानंदातीलच लेखांचे भाषांतर करण्याची देशहितैषी तत्परता दाखवीत असते. गुरखा संसारची आणि त्याच्या वीर विद्वान अशा गुरखा संपादकाची ओळख आमच्या वाचकास शल्य सलू लागले त्या ताज्या लेखात करून देण्यात आलीच आहे. त्या वृत्तपत्रात गुरखाली भाषेत सध्या श्रद्धानंदातील नेपाळच्या महाराजांचे कर्तव्य हा लेख भाषांतर केला जात असून त्याचे आरंभी खाली उद्धृत केलेली संपादकीय टीप दिलेली आहे. ती विषयी आम्ही संपादकांचे आभारी आहोत. तीवरून श्रद्धानंदाचे हृदगत नेपाळच्या अंतःकरणात कसे प्रतिबिंबित होऊ लागले आहे हे वाचकांच्या ध्यानात येईलच. उलटपक्षी नेपाळचे हृदगत नेपाळेतर हिंदू हृदयात प्रतिबिंबित व्हावे म्हणून आम्हीही गुरख्यांच्या त्या प्रमुख गुरखा संसार पत्रातील आणि हिमालयन टाइम्समधील लेखांचा संदेश मराठी आणि हिंदी श्रद्धानंदातून देत असतोच. गुरखा संसारकर्ते त्या टिप्पणीत लिहितात, खाली छापित असलेला लेख मुंबईचे प्रसिद्ध समाचारपत्र हिंदी श्रद्धानंदाच्या तारीख तेवीस जून एकोणीसशे अठ्ठावीसच्या अंकातून उद्धृत केलेला आहे.
या समाचारपत्रात गुरखा जातीच्या उन्नतीविषयी प्राय अतिमनोहर आणि विचारणीय लेख प्रकाशित होत असतात, ज्यांचा अनुवाद आम्ही समयी समयी गोरखा संसाराच्या वाचक वर्गाच्या लाभार्थ प्रकाशित करीत राहणार आहोत.